स्मशान घाटाकडील रस्त्याचे काम दोन महिन्यातच उखडले. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलं असल्यामुळे दोन महिन्यातच या रस्त्यात खड्डे खड्डे निर्माण झाले. संपूर्ण रस्ता उखडला गेला आणि हे काम बन्सी सेठ कॉन्ट्रॅक्टरने केलं असल्यामुळे लोक त्याच्या तरी या महेश बुद्धीला सांगितलं कामामध्ये कुचराई करू नको, पण नाही, त्याला मनमानी करते, कामामध्ये लक्ष आहे. पण आता नुकसान कोणाचं? या बन्सी सेठ. नगरपालिकेकडून आता बिल निघणार नाही, हाती पैसा लागणार नाही, पुढचं काम कसं होईल? एवढंच नाही तर ब्लॅकलिस्ट मध्ये माझी कंपनीच आहे. वाजतोय अजून पत्ता नाही याचा, वेळेची किंमत तर नाहीच नाही.
जरा उदास
उदास नाही तर का? तुझ्या कर्तृत्वामुळे माझा चेहरा उदास आहे.
हा
अरे बघ, वाच काय लिहून आलं पेपरमध्ये. अरे स्मशान घाटाचा रस्ता जो आपण निर्माण केलेला होता दोन महिन्याच्या आतमध्ये त्याला उखडून गेला, खड्डे खड्डे निर्माण झाले तिथे. तुला म्हटलं होतं कामाकडे लक्ष दे. आता मला सांग, नगरपालिकेमुळे आपलं बिल कसं निघणार?
निघणार, शंभर टक्के आपलं बिल निघणार याची गॅरंटी माझी आहे. आणि बिल निघावं यासाठीच आपल्या शहराच्या शहराध्यक्ष नगराध्यक्ष कावेरी धर्माधिकारी यांच्याशी भेटून आलो. पण ते साहजिक आहे, आता आपल्याला तिचा पर्स गरम करावा लागेल, तिचा पर्स भरावा लागेल. एकदा का आपण तिचा पर्स भरला, बिल मंजूर करेल, रक्कम आपल्या हातात.
आणि पेपरमध्ये छापून आलं त्याचं का?
बंद करूया त्या वार्ताहराचं तोंड बंद करूया. म्हणजे या जगात जगायचं असेल आणि बिझनेस जर करायचा असेल ना, तर सगळ्यात महत्वाचा आहे तो म्हणजे पैसा. आणि पैसा जर का माणसाकडे असेल तर माणूस या जगात प्रत्येक गोष्ट, प्रत्येक व्यक्ती विकत घेतला जाऊ शकतो. फक्त माणसाला कळायला हवं की कुठला व्यक्ती कुठे, कधी, कसा आणि किती रुपयाला विकत घेतला पाहिजे. घबराने का कोई काम नहीं है, सब काम तमाम हो जाएगा.
नुसत्या गोष्टी केल्या ना काही नाही होत महेश भुते. तुझ्यावर विश्वास ठेवून मी तुझ्यावर जबाबदारी दिली. आलं लक्षात? मी माझा पार्टनर केला कशासाठी? तू चांगला आहे, दिसायला सुंदर आहे म्हणून. एवढंच नाही तर माझ्या मुलीचा हात तुझ्या हातामध्ये देऊन संपूर्ण प्रॉपर्टीचा अधिकार मी तुला देणार होतो, पण तू निष्काळजीपणामुळे काम करतोय. नुसत्या मोठमोठ्या गोष्टी करून काम होत नाही, कामाकडे लक्ष द्यायला पाहिजे. उद्या नगरपालिकेमध्ये ब्लॅकलिस्ट मध्ये कंपनीचं नाव आलं तर
रिलॅक्स, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, तो विश्वास तसाच ठेवा आणि अगदी रिलॅक्स राहा.
रिलॅक्स.
आणि कुणाचं टेन्शन घेता? हे वार्ताहर, पत्रकार, कर्म यांचं अहो, आजच्या या इंटरनेटच्या युगामध्ये कोणाकडे वेळ आहे सांगा ना, कोणाकडे वेळ आहे पेपर वाचण्यासाठी? आणि समजा वाचलं तर काय होणार आहे? तुम्हाला ती मराठीची म्हण माहित आहे ना, शिमग्याची बोंब दोन दिवस, दोन दिवसापेक्षा काही होणार नाही आणि काही होऊ नये यासाठीच मी कावेरी धर्माधिकारी यांना तुमच्या घरीच आमंत्रित केलंय. ते येणार आहेत, डील करा त्यांच्याशी.
कावेरीबाई येतील ते ठीक आहे, पण मला एक सांग, बाकी इतर नगरसेवक आहेत, विरोधी पक्ष आहे, त्यांचं काय? उद्या त्यांनी ही बाजू जर आपल्या विरोधात उचलून घेतली तर?
नहीं बंसी सेठ नहीं, और साला उस औरत को पहचानते नहीं हो. कावेरी ऐसी चालबाज औरत है ना कि आंखों ही आंखों में सबको घुमा लेती है. पण आपल्याला काय आपल्या कामाशी मतलब आहे.
तसं जर असेल तर आपल्याला काही हरकत नाही म्हणा. फसलो तर आहे, पण इथून निघणं फार गरजेचं आहे. पण वारंवार या गोष्टी आपल्यासोबत घडायला नको. महेश भुते, तू माझा अत्यंत विश्वासू माणूस आहेस आणि तुझ्या भरोशावरच मी सगळं कारोबार करतो.
आणि बन्सी सेठ, असं घडणारही नाही. यदा कदाचित असंही होऊ शकतं की इथून पुढे निघणाऱ्या सगळ्या नगरपालिकेच्या टेंडर्स आपल्याला भेटू शकतात.
हम्म. कशा काय?
बन्सी सेठ, या जगात पैशासोबत लागतं डोकं आणि या महेशनं आज असं डोकं चालवलंय की इथून निघणाऱ्या सगळ्या टेंडरच्या फायल्या फक्त भेटतील तुम्हाला. आपल्या नगरपालिकेचा चपराशी नंदू, त्याला मी आपल्या फेवर मध्ये घेतलंय. आता त्याच्या माध्यमातून निघणाऱ्या सगळ्या टेंडरच्या फाईल आपल्याला आधीच पाहता येतील आणि रक्कम जर आपल्याला आधीच कळली तर फाईल कोणाची, ती टेंडर कोणाचं, आपलं, मिळणारी रक्कम ही आपली. बन्सी सेठ, आता तुम्ही असं समजा की आपला एक हात दुधात आणि दुसरा हात मधात आहे.
व्हेरी गुड.
या या माननीय नगराध्यक्ष मॅडम, आपल्या या घरामध्ये स्वागत आहे.
अरे मॅडम नमस्कार.
या या
सॉरी सॉरी, जरा उशीरच झाला मला. ते काय ना, फवारा चौकामध्ये जरा नालीचं बांधकाम करायचंय म्हणून मीटिंग घ्यायची होती आणि नवीन नगरमध्ये मेन चौकात पाणी साचलंय, त्याचा निचरा करण्यासाठी नालीचं बांधकाम करायचं किंवा आणखी कुठल्या मार्गाने ते पाणी बाहेर काढायचं यासाठी मीटिंग घ्यायची होती. आता दोन दोन मीटिंग अटेंड करायला उशीर झाला, सॉरी.
आणि म्हणून तब्बल दहा
नाही नाही, काही हरकत नाही, तुम्हाला उशीर झाला तरी तुम्ही आलात, या बसा. काय घेणार, थंड की गरम ते सांगा.
काय हे बन्सी सेठ, एवढी फॉर्मॅलिटी करायची गरज नाहीये. तुम्ही अप्रत्यक्ष का होईना पण निवडणुकीत आम्हाला पाठिंबा दिला हे माहिती आहे आम्हाला, त्याबद्दल thank you so much. बरं ते जाऊ दे, एवढ्या तातडीने मला इथे कशाला बोलावलं
एवढ्या तातडीने आम्ही तुम्हाला का बोलवलं असेल याचा अंदाज तर तुम्हाला आला. कसं आहे ना, आता काही पत्रकार आहे विकाऊ, त्यांच्याकडे जरा पाकिट जायला उशीर झाला, त्यामुळे त्यांनी आमच्या विरोधामध्ये पेपरमध्ये छापायला सुरुवात केली हो.
आणि तुम्ही घाबरला?
अर्थातच
अरे अशी संकट येणारच बन्सी सेठ, एवढं मोठं आयुष्य आहे, इतनी बड़ी जिंदगी है, इतना बड़ा सफर तय करना है तो थोड़ी छोटी मोटी दिक्कतें तो रास्ते में आती रहेंगी, उनसे क्या घबराना.
हा पण मॅडम कसं आहे, रक्कम ही छोटी नाही आहे, लाखो रुपयामध्ये रक्कम आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे की ती रक्कम आम्हाला सहज भेटली पाहिजे आणि तो मार्ग आपण सुकर करू शकता.
हम्म मिळेल नक्कीच.
तुमची एक स्वाक्षरी आणि रक्कम आमच्या खात्यामध्ये.
माझ्याकडनं कुठली अडचण निर्माण होणार नाही याची शाश्वती आहे.
वा,
पण हो, तुम्हाला जर असं वाटतं की तुमची रक्कम तुम्हाला मिळावी तर मग त्यासाठी आपले ठरलेले दहा पर्सेंट.
हा, त्याची अजिबात काळजी करायची काही गरज नाही. व्यवहारात बन्सी साहेब फुल क्लिअर.
हो ना
तुमचं बाकी आम्ही आधी तयार करून ठेवलं.
बन्सी सेठ, म्हणूनच तुमच्यासारखी माणसं आम्हाला खूप आवडतात. अशी माणसं सोबत ठेवणं आम्हाला नक्कीच आवडणार आहे. पुढे तुम्ही आमच्या सोबत असावं अशी अपेक्षा आहे तुमच्याकडनं, कारण हे सगळं आमच्या परममित्र महेशला माहिती आहे. <laughs> माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं वाक्य आहे माझं, ब्रीद वाक्य, ना बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया.
नाही पण कसं आहे मॅडम, आमच्या एरियामध्ये जो पत्रकार आहे तो पत्रकार अत्यंत प्रामाणिक आहे आणि हरिश्चंद्राची औलाद आहे. शिवाय तुमचा सावत्र मुलगा आहे.
हम्म हो ते बरोबर आहे, पण कसं आहे बन्सी सेठ, तो जरी माझा सावत्र मुलगा असला तरी त्याचा आणि माझा छत्तीसचा आकडा आहे. आम्ही जरी एकाच घरात राहत असलो तरी क्वचितच एकमेकांच्या पुढ्यात येतो. तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचं ते, म्हणून त्याला कसं मॅनेज करायचं हे काम तुमचं. बाकी तुमची आणि आमची डील दहा पर्सेंट मी घेणार.
डन.
ओके, चला मला बरीच कामं आहेत, निघायला हवं.
कटावे परी लोभ असावा.
महेश, लोभ असल्याशिवाय का मी इथे आली? चला बाय.
भेटूया.
साली नंबर एकचे लालची बाई आहे माहिती. साली दहा पर्सेंट घेऊन गेली, वरतून म्हणते त्या पत्रकाला सांभाळणं तुमचं काम. म्हणजे आपण पैसा देतो कसला हेही कळत नाही आपल्याला. माणसं एवढे लालची आणि एवढे हरामी निघतील जगामध्ये, विचार केला नव्हता रे.
मी तुम्हाला आधी सांगितलं होतं आणि तुम्हाला काय वाटलं महेशने खरंच पेपर वाचला नाही? पेपर वाचला आहे आणि त्या पत्रकाराचं नाव अंकित आहे, हे तुम्हालाही माहित आहे.
हम्म
आता बोलवलंय चक्क तुमच्या घरी, तुमच्यासोबत मीटिंग अटेंड केली आहे.
अच्छा.
येईल दहा पंधरा मिनिटामध्ये येईल. या त्याला फेवर मध्ये घ्या. साहजिक आहे, आता जसं या बाईचा पर्स गरम केला तसं त्याचा खिसाही आपल्याला जड करावा लागेल. एवढी रक्कम भरा की त्याचा पेन बाहेर निघालाच नाही पाहिजे आणि ज्या वेळेस त्याचा पेन आपल्या हातामध्ये येईल, ज्या बातम्या आपल्या विरोधात लागल्या त्याला आपल्या बाजूने पॉझिटिव्ह करायला वेळ लागणार नाही. आणि एकदा का बातम्या पॉझिटिव्ह व्हायला लागल्या की सगळं विसरून जातील लोक.
हम्म चालेल.
है ना?
भारती, काय कुठे होती इतका वेळ?
माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस होता, त्यामुळे घरी यायला उशीर झाला.
बेटा, कसं आहे, एका श्रीमंत प्रतिष्ठित ऐश्वर्यवान माणसाची मुलगी आहेस. ओके, तुझा बाप तुझ्यावर अतिशय प्रेम करतो, सगळे हट्ट पुरवतो, लाड करतो, करतो ना?
हो बाबा,
मग वेळेच्या आत त्याच्या पोरींना घरी असावं.
यापुढे नक्की वेळेवर येईल.
That's good. मर्यादा पाळायच्या.
ओके बाबा.
बापाची इब्रत तुझ्या हाती आहे बेटा.
किती छान बोलले ना तुझे वडील. तुझ्यासारख्या मुलीने जास्त वेळ घराच्या बाहेर राहण्या बरं नाहीये.
हे बघ, तू माझ्या बाबाच्या धंद्यातील फक्त एक पार्टनर आहे. तुला आमच्या घरगुती विषयात बोलण्याचा काही एक अधिकार नाही. तू बोललेला मला आवडत नाही.
भारती, मर्यादेत बोल म्हटलं. मर्यादेत राहायचं, मर्यादेत बोलायचं, शब्द सांभाळून वापरायचे, कळलं का? चला जा. कोणाचा? साला. आज तो अंकित पत्रकार, म्हणजे आता तो माझ्या मुलीला आपल्या प्रेम जाळ्यामध्ये फसवायला निघाला. नाही, महेश बुद्धे हा बन्सी सेठ इतका शांतपणे कुठल्याही गोष्टी सहन करणार नाही. बघूया, तू म्हटल्याप्रमाणे एकदा प्रेमानं आपण चारा टाकूया. आता अंकित फक्त एका गोष्टीसाठी आपला दुश्मन राहिलेला नाही. एक दोन नाही, तीन गोष्टी. हा जर प्रेमानं हाताळला तर ठीक, नाही तर बन्सी सेठाला कायमच्या जगातून नष्ट करेल.
जास्त घाई करण्यामध्ये काही अर्थ नाहीये बन्सी सेठ. जी गोष्ट साखर देऊन होऊ शकते त्याच्यासाठी वीज द्यायचंच कशाला? येत आहे ना आपल्या घरी, टाका त्याच्यासमोर दाणे टाका. आपला दाना त्याने उचलला तर ठीक, नाहीतर त्याला मग मी उचलतो. इंजिनियर सोबत भेटतोय, त्याला फोन येईल तुम्हाला. लेबर मध्ये घेऊन काम कर.